पण ह्याच्याहून महत्वाचा एक मुद्दा या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये उपस्थित होणारे मित्रांनो आपण ह्याची काळजी घेतली पाहिजे आता तुम्हाला वाटेल की मी लय लांबचा बोलतोय पण मुद्दा तुमच्यासाठी सोपा करून जोडतो आपल्या किती लोकांचे ओळखीचे नातेवाईक हे अमेरिकेमध्ये आहेत हात वर करून दाखवा ओळखीचे कोणाचेच नाही जर तुम्ही अमेरिकेला अप्लाय करायला गेलात तर अमेरिकेला एक व्हिसा मिळतो एच वन बी नावाचा व्हिसा एच वन बी विसावर आपल्याला अमेरिकेत नोकरीसाठी शिक्षणासाठी जायला मिळतं आता प्रॉब्लेम असा झाला आहे की आपले जे शेट आहेत आणि अमेरिकेचे ते आहेत आपले शेट कोण आणि अमेरिकेचं तात्या कोण ह्यांचं जरा वाजलंय सोपं करून सांगायचं तर ह्यांचं जरा सो वाजलं आहे आणि ह्यांचं वाजल्यामुळे पुढच्या वर्षीपासून तात्या ट्रम्प हा एच वन बी व्हिसा बंद करणार आहेत आता एच वन बी व्हिसा बंद केला की तिकडे असलेल्या भारतीयांचं काय होणार आहे रुग्णावरलात परत भारतात सरळ सरळ मग आता हे भारतात आले की आपल्या शेठ यांच्यासाठी नोकरी शिक्षण आरोग्य रोजगार कुठनं उपलब्ध करून देणार आहेत कुठनं उपलब्ध करून देणार आहेत माहिती कोणाला कुठनं उपलब्ध करून देतील हे उपलब्ध करणार आहेत आपलं आरक्षण बंद करून आपलं आरक्षण बंद करून ज्या नोकऱ्या राहतात आपलं शिक्षणातलं आरक्षण बंद करून ज्या सीट्स राहतात त्या ह्या एन आर आय ना द्यायचा प्रकार इकडचा मोदींनी त्यालाच हातभार आहे इकडचं प्रत्येक राजकीय पक्ष त्याच्यामध्ये उभा आहे मित्रांनो दोन आठवड्यापूर्वी सुप्रियाताईंचं वक्तव्य ऐकलं असेल तुम्ही की जातीचं आरक्षण बंद करून आर्थिक निकषावरती आरक्षण चालू करा आता मला एक गोष्ट कळत नाही की शरद पवारांच्या कुटुंबामध्ये कोणत्या माणसाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळणार आहे पण भाजप असो राष्ट्रवादी काँग्रेस असो हे दोन्ही पक्ष एकत्र येऊन आपले जाती आधारित आरक्षण रद्द करणार आहेत आणि आपल्याला कोणत्याही परिस्थितीत त्याचा विरोध करायचा मित्रांनो हे लक्षात ठेवा कारण तुम्ही बघितलं असेल आता एक वारं व्हायला लागले आरक्षण कशाला पाहिजे आरक्षण कोणाला पाहिजे आणि तुम्ही सोशल मीडियावरती बघितलं असाल चौकात बघितलं असेल तोंडावरती बोलायला लागलेत आता आपल्याला की आरक्षण कोणाला लागतं ज्यांना डोकं नसतं त्यांना अजून काय बोलतात आपल्याला आरक्षणवरती पडणारे किडे फुकटे बिमटे निळी कबूतर लायकी नसणारी लोक मित्रांनो आता वेळ आणून आहे की या हरामखोरांना दाखवायची की इकडच्या आंबेडकर वाद्यांची लायकी काय आणि जी लोक म्हणतात जी लोक म्हणतात आरक्षण बंद केलं पाहिजे त्यांच्यासाठी मी नुसतं माझा आज दिवसाचा घटनाक्रम सांगतो इथे यायच्या आधी मी कर्जत जामखेडमध्ये होतो जामखेडमध्ये एक आदिवासी महिला होती जिची मय्यत झाली होती तिकडच्या गावकऱ्यांनी प्रस्थापित गावकऱ्यांनी त्यांच्या गावातल्या स्मशानीमध्ये त्या आदिवासी महिलेला चिता सुद्धा देऊ दिली नाही दोन ते तीन दिवस घेऊन त्या महिलेची बॉडी घेऊन वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत होते की आम्हाला या महिलेला चिता देऊ द्या इतकी बिकट परिस्थिती आहे अजून आज इकडे यायच्या आधी जास्त लांब नाही बीडमध्ये शिवसेनेच्या अध्यक्षांनी एका वाल्मिकी समाजाचा पोराचा मर्डर केला आणि अख्खा पोलीस प्रशासन त्या शिवसेनेच्या युवकाध्यक्षाला वाचवण्याच्या मागे ही परिस्थिती आज पण आहे आणि म्हणून जेव्हा कोणतरी हरामखोर आपल्याला विचारतो अजून किती वर्ष आरक्षण पाहिजे छाती ठोकपणे त्याला म्हणा की हरामखोरा जोपर्यंत तुमचा जातीवाद बंद होत नाही तोपर्यंत आम्ही आरक्षण तर नसतो सोडत सोडतो <प्राण> जो उखाडला उखाडलो आणि म्हणून जाता जाता मी आपल्या सर्वांसमोर एवढंच म्हणणार आहे की या येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना एकत्र येऊन लढायचंय आरक्षण टिकवून ठेवण्यासाठी लढायचंय आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी लढायचंय आणि आजपर्यंत आपण जे कमवलंय ते टिकवून ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी पण लढायचंय तुम्ही माझ्या बरोबर असाल की नसाल मी एकता असेल मला फरक नाही पडत या आरक्षण जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिले ते आरक्षण टिकवण्याच्या लढाईमध्ये मी आहे तुम्ही माझ्या बरोबर आहात की नाही <laughs> तुम्ही माझ्या बरोबर आहात की नाही <laughs> आणि ही लढाई शेवटपर्यंत लढायची आहे आणि या लढाईमध्ये आपला एकच नेता आहे आपला नेता कोण आपला नेता कोण आणि आपला पक्ष कोणता वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा जय भीम भीम आपल्या सर्वांना माझा जय भीम जय संविधान या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो आभार प्रदर्शन मी सर्व आले त्याबद्दल सर्वांचा आभारी आहे जे ग्रामीण भागातून आलेले आहेत वाहनानं रात्रीची वेळ आहे निसरडे रस्ते झालेले आहेत सर्वांनी संयमानं व्यवस्थित जायचं